स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांनी लोकसुनावणीला उपस्थित राहावे दादासाहेब लवटे आमदार शाहजबा पाटील यांच्या सातत्याच्या पाठपुराव्याने भूप्रतीक्षित स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन प्रकल्पाची पहिल्या टप्प्यातील तीनशे कोटी रुपयांची निविदा प्रसिद्ध झाली आहे चौदा गावांचा समय असलेल्या या योजनेतून सुमारे पंचेचाळीस हजाराहून अधिक एकर क्षेत्र खाली येणार आहे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन प्रकल्पासंदर्भात बुधवार दिनांक चार सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता पंचायत समिती बचत भवनमध्ये पर्यावरणविषयक लोकसुनावणी होणार असल्याने या योजनेच्या लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिवसेनेचे तालुका प्रमुख दादासाहेब लवटे यांनी केले आहे गेल्या वीस वर्षापासून बासनाथ गुंडाळलेली स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना पुन्हा कार्यान्वित करण्यात आमदार शहाजीबाब पाटील यांना या यश आले आहे आमदार शहाजीबाब पाटील यांनी या योजनेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे वारंवार पाठपुरावा केला होता या पाठपुराव्याला यश आले असून आठशे त्र्याऐंशी कोटी सत्याहत्तर लाख रुपये खर्च खर्चाच्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेला मंत्रिमंडळाची प्रशासकीय मान्यता मिळाली आहे प्रत्यक्ष कामासाठी सातशे एकोणनव्वद कोटी एकोणसाठ कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे तर अनुष आ त्या अनुषंगाने कामासाठी ब्याण्णव कोटी पंच्याऐंशी लाख रुपयाचा खर्च अपेक्षित आहे बंदिस्त नलिका करण्यासाठी दोनशे सत्तावन्न कोटी चौतीस लाख सेहेचाळीस हजार रुपयाचा निधी उपलब्ध झाला आहे तर पाणी वापर संस्था व प्रशिक्षण यासाठी तीन कोटी पन्नास लाख सडुसष्ट हजार रुपयाचा निधी उपलब्ध झाला आहे चौदा गावांचा समावेश असलेल्या या योजनेतून सुमारे पंचेचाळीस हजाराहून अधिक एकर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेतून लक्ष्मीनगर अचकदानी बागलवाडी सोनलवाडी आजनाळे वाकीशिवणे नळलेवाडी या मारमंगडी बनगरवाडी चिकमहुत कटपळ खवासपूर जुनी लोटेवाडी नवी लोटवाडी इटकी एकतपूर वाकशिवणे या चौदा गावातील सुमारे एकोणचाळीस हजाराहून अधिक एकर क्षेत्र उलटाखाली येणार आहे तर सांगोला शाखा कालवा पाच वरील सुमारे सहा हजार एकर असे एकूण पंचेचाळीस हजाराहून अधिक एकर क्षेत्र नव्याने उलटाखाली येणार आहे या योजनेची निविदा प्रक्रिया सुरू झाल्यानंतर बुधवार दिनांक चार सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता सांगोला पंचायत समितीच्या बचत भवनमध्ये पर्यावरणविषयक जाहीर लोकसुनावणी होणार आहे तरी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेच्या लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिवसेनेचे तालुकाप्रमुख दादासाहेब लवटे यांनी केले आहे